बाकी सगळं आनंदित आहे ना?
आनंद.
आई वडील कसे आहेत?
चांगले.
अरे बाबा, गावात काम धंदे राहिले नाही, काही नाही, कसा अवतार झाला पाहिजे ना. गावात कुणी लोक आपल्याला कामाला बी लावत नाही.
लावत नाही.
कारण कारण की आपण त्यांचं कामच नीट करत नाही.
नाही.
मग गावात काम धंदे पाहिजे आपल्याला कुठंतरी.
कामधंदे पाहतो.
हाव ना यार, पैसे नाही, काही नाही खिशामध्ये, काय सांगावं तुला.
कामधंदे पाहायला कुठं चालतो?
कुठं पैसे नाही आहे माझ्याकडं.
अरे माझ्याकडे पैसे आहे पण अक्कल नाही.
पैसे आहे पण अक्कल नाही.
पैसे आहे माझ्याकडं.
पण अक्कल नाही.
नाही.
माझ्याकडे अक्कल भरपूर आहे पण तू खायला शिवरायली.
हा. तू खायला शिवराई.
पैसेच नाही ना यार, काय सांगावं तुला.
माझ्याकडे पन्नास हजार आहे.
तुझ्या
मला पन्नासचे एक लाख रुपये करून देशील का?
तुझे पन्नास हजारची एक लाख रुपये कसे करायचे? अरे आपल्या डोक्यात अक्कल भरपूर आहे.
दिमाग.
अरे डोकं नाही डोकं. हा, तू चाल माझ्यासोबत पुण्याला चाल.
कुठं? पुण्याला?
हा, ज्यानं नाही पाहिलं पुणे त्याचं व्यर्थ जिनं.
जी ना.
एकदा जन्माला आल्यानंतर पुणे सिटी पाहिलंच पाहिजे बाबा.
पण आपण त्या पुणे सिटीला मोठी आहे.
हा तुला काय करायचं? गु खाय म्हणजे पातळ कोण हागलं, तू चाल ना माझ्यासोबत.
पन्नासचे एक लाख करशील ना पण?
पन्नासशे एक लाख करू.
चल मग लवकर.
हा, पण या पाय ते पंचवीस पंचवीस हजार रुपये वाटून घ्यावं लागते ना भाऊ.
हा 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 हा.
हा, मग आता पहिले चाल माझ्यासोबत. आता इथून कसं जावं लागेल आपल्याला?
इथून आपल्याला म्हणजे नामपूर, नामपूर तर मालेगाव,
हा, नामपूर. इथून मुल्हेर, मुल्हेर ते ताराबा, ताराबा ते नामपूर, नामपूर ते तसंच मालेगाव मार्गे निघून जाऊ.
शिर्डी, कोपरगाव.
हा, शिर्डी, तिथं तिथं साईबाबाचं दर्शन घेऊन तसंच पुढे निघून जाऊ.
हा.
चाल माझ्या पाठीमागं. हा, तिकीट आले एस टी भाडा.
तिकीट आलं एस टी भाडा नाही, एस टी आली एस टीत बसा आणि मग तिकीट भाडा.
हा हा, तेच ते, चाल माझ्यासोबत.
चला.
हा, याला मुल्हेर,
या आलं मुले,
ताराबाद.
हे आलं ताराबाद,
हा, ताराबाद आला का? हा, चाल डायरेक्ट नामपूर,
हे नामपूर,
मालेगाव.
मालेगाव,
हा हा. अरे अरे माझी गाडी उलटी चालली काय? नाही, सरळ चाल, सरळ चाल.
हा.
हा, मालेगाव आलं ना, मन मनीमाय.
मनी मायणी मनमाड, मनमाड,
हा, मनमाड चाल. कोपरगाव,
कोपरगाव.
शिर्डी. ए, शिर्डी आलं नाही, साईबाबाचं दर्शन घेऊ, साईबाबाचं दर्शन घेऊन घे.
हा, झालं दर्शन.
झालं का? चाल परत आता लवकर. शिर्डी आलं, हे आलं नगर.
नगर,
हा, नगर आलं, शिक शिक्रापूर, शिक्रापूर,
शिक्रापूर, पिंपरी चिंचवड.
पिंपरी चिंचवड. हा, बापरे, या आलं सालेर वालेर.
गाडी इतक्या दूर रिवर्स कसे आली रे?
काय झालं? हा
लगेच सालेर बारेल मध्ये येऊन गेली गाडी.
बापरे, बरं रिटर्न येऊ लागलो. त्याला डिझेलचं विचारत नाही मला काही.
पुन्हा आला पुन्हा.
हा, या आलं पुन्हा. हा, पुन्हा पुन्हा पुन्हा.
जात काय पुन्हा म्हण रे ऊन.
अरे उन.
हे पंचवीस हजार घे.
हा, पैसे दे इकडं.
व्यवस्थित ठेव.
लपून दे, कसं इकडे चोरले असतात.
खिसे पॅकेट होतील.
हा बरोबर बरोबर. काय होत
या पुणे शहरामध्ये तुझा खिसा जर कापला माझे पंचवीस हजाराचे नुकसान होईल.
तू टेन्शन नको घेऊ.
तुला पंचवीस दिले आणि मी पंचवीस घेतले, आता पन्नास हजाराचे एक लाख कसं करायचं याचा दिमाग तू चालव.
हा आता या पुणे शहरामध्ये सोमवार, मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार सगळ्या पेठेत जायचं, पण बुधवार पेठेत जायचं नाही भाऊ.
हा बुधवार पेठेत का नाही जायचं?
तिथं तिथं आढळ निघती, तिथं आढळ निघती, लावणी ती पोटात ना त्या घुसून आतड्या कातड्या बाहेर काढतील, रक्त पिती भाऊ.
हा नको रे बाबा, तिथं नाही जायचं.
बुधवार पेठेत जायचं नाही.
नाही नाही
आणि हुकून चुकून जर बुधवार पेठेत त्या गल्लीत गेला तर तिथं दगडूशेठ हलवाई या नावाचा गणपती म्हणजे सगळ्या भारतात प्रसिद्ध आहे.
गेला. हा
तिथून त्यांचं दर्शन घ्यायचं आणि तिथूनच वापस मागं फिरायचं.
चालेल.
तिथून पुढं जर गेला तर ती आढळ आणि तो खैस झाला समज.
नको रे बाबा.
हा ते आणि इथं पुणे शहरामध्ये दारू बिरू पिऊ नको.
हा नको रे बाबा, मला दारूचा नांदच नाही रे.
मी तर दारू पितच नाही, पण दारूवाल्याच्या मौतीला बी जात नाही.
अरे बाबा, दारूमुळे वातड होत बाबा.
मग मला तेच म्हणायचं, मी मी बी दारू पित नाही, पण दारूवाल्याच्या मौतीला सुद्धा जात नाही.
दारूत काय मजा आहे रे? का जात नाही?
मी सुधीत राहत नाही.
चल लवकर जाऊ. जाऊ का मी आता?
हा दारू बिरू पिऊ.
हे बा, इथंच भेटायचं तुम्हाला.
हा हा या बाय, इकडच्या दिशेनं तू जा, इकडच्या दिशेनं मी जातो, आणि संध्याकाळी दोघं पुन्हा एकत्र करून टाकू.
हा निकडच्या दिशेनं तुझा. हा पुन्हा कसं एकत्र होईन रे?
तू पाहिलं मला सांग, मी पाहिलं तुला सांगू.
सांगेल.
हा या जांग्या बिंग्या पिऊ नको.
गांजा म्हण गांजा.
हा तेच ते गाजा बिजा पिऊ नको, मला तेच म्हणायचं. हा व्यवस्थित जा, व्यवस्थित ये बाबा. तुझ्या घर तुझ्या घरचे परत मला बोलू कुठं हरवला बिरवला तर.